साहेब आलेले आहेत डिपार्टमेंटचे म्हटल्यावर थोडंसं त्यांच्याविषयी बोललंच पाहिजे. त्यांच्यासाठी एक चार ओळी या ठिकाणी सादर करतो डिपार्टमेंटसाठी, पोलीस डिपार्टमेंटसाठी खास करून. प्रेम करून पहा, एकदा तरी तुम्ही पोलिसांवर प्रेम करून पहा, एकदा तरी तुम्ही पोलिसांवर प्रेम करून पहा, प्रेमाचे दोन शब्द त्यांच्याशी बोलून पहा. काय झालंय, पोलीस म्हटलं की आपल्याला भीती वाटते, पोलीस म्हटलं की एक वेगळा दरारा वाटतो, धाक वाटतो, पण तसं काही नसतं. आणि म्हणून एकदा तरी तुम्ही पोलिसांवर प्रेम करून पहा, प्रेमाचे दोन शब्द त्यांच्याशी बोलून पहा, त्यांच्यासारखं उन्हामध्ये तुम्ही उभं राहून पहा. अनेकदा पोलीस ड्युटी करत असताना उन्हामध्ये उभे असतात, आपल्याला वाटतं आपल्याला त्रास आहे, पण आपल्या संरक्षणासाठी हे सर्व चालू असतं. त्यांच्यासारखं उन्हामध्ये तुम्ही उभं राहून पहा, जीवाला जीव देईल तो तुमच्या, जीवाला जीव देईल तो तुमच्या, त्याच्या एकदा हातात हात धरून पहा. तुम्ही एकदा तरी पोलिसांवर प्रेम करून पहा. तुम्ही आपला परिवार सोडून त्यांच्यासारखी ड्युटी करून पहा. डिपार्टमेंटमध्ये अनेक अडचणी असतात, बदल्या होत असतात, फॅमिली कुठे, आपण कुठे, ड्युटी कुठे, रात्र कुठे, पहाट कुठे, सगळं काही वेगळं वेगळं चाललेलं असतं. आणि म्हणून तुम्ही एकदा तरी परिवार सोडून त्यांच्यासारखी ड्युटी करून पहा, एकदा तरी तुम्ही पोलिसांवर प्रेम करून पहा. त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया. सागरदादा आता तिकडेच भरती होत आहेत, पोलीसमध्ये जात आहेत. हे सर्व त्यांचं खरं तर हे दुःख आहे, पण ते दुःख लपवून ते आपली ड्युटी अतिशय स्ट्रॉंगली त्या ठिकाणी करत असतात. जनतेची सेवा, जनतेला संरक्षण देणं हा त्यांचा धर्म असतो. आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचा थोडा प्रोटोकॉल त्या ठिकाणी तोडून सागरदादाचं भाषण आपण शेवटी ठेवूया. राहुल दादांना मी विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करा.
तसं माझ्याच भावाची मी काय तारीफ करावी मला काय समजत नाही, पण एक गोष्ट आहे, ज्याच्या मागे घरच्यांचा पाठिंबा, गुरूंचा आशीर्वाद आणि मित्राचे चांगले सहकार्य राहतो, तो नेहमी पुढे जातो. आज इथं सर्व मंचावर बसलेले ज्येष्ठ श्रेष्ठ तोलामोलाचे शिक्षक आहेत, मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे, चांदवड पोलीस स्टेशनचे आपले वाघसाहेब इथं आलेले आहेत. सर्व का आले? हा जो मुलगा आहे, या मुलामध्ये एक गुण आहे. सगळ्यांनी सांगितलं याच्या आधी त्यांनी किती संघर्ष केला आहे, सगळ्यांनी सांगितलं तो किती अडचणीतून फौजी फौजी झाला होता. सतरा वर्ष तिथं कार्य करून परत त्यांनी परीक्षा दिली, त्या परीक्षेत पास झाला. आज तो पोलीस झालेला आहे. आज मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन तो त्याची आता पुढे जाऊन ड्युटी करणार आहे. पण त्यांनी एक काम केलं, ग्रामीण भागात किंवा मी काही कोणाला नाव ठेवत नाही, पण काही जणांमध्ये फौजीतनं रिटायर जाऊन आल्यावर एक अलग तोरा राहतो. छाती काढून चालणं, मिशी वळवणं, बुलेट घेऊन फिरणं, तसं आमच्या सागरने नाही केलं कधी. त्याचं ध्येय होतं. तो आधी देशाच्या सेवेला गेला, आता महाराष्ट्र राज्यात पोलीस दलामध्ये त्याची भरती झाली, परत देशाचीच देशाचीच सेवा करणार आहे. पण त्यांनी धर त्याचं ते धैर्य किती एकाग्रपणे गाठलं. जसं महाभारतामध्ये जसं महाभारतामध्ये अर्जुनाला खाली पाण्यामध्ये पाहून वरती मासाच्या डोळ्यात बाण लावायचा होता, तसं त्यांनी त्याचं ध्येय गाठलं. अनेक जणांनी त्याला वेगवेगळे पर्याय सांगितले असतील, अनेक जणांनी आता सांगितलं असेल, आता जा बाबा सतरा वर्ष देशात सेवा केली, तू नंगे पायानी कोळशावरती चालला, चटके बसले, परत त्याच ठिकाणी कशाला जातोय. एखाद्या माणसाची मनस्थिती सेट झाली ना की मला हेच करायचं, हे माझं ध्येय आहे, तर तो ध्येय तू जे सहन केलेलं आहे, तू जे कर्तृत्व दाखवलेलं आहे, तुझ्या कर्तृत्वाचं उलटं आपल्या बाकीच्या भाऊबंधांनी, आपल्या चारवडच्या नवीन तरुण पोरांनी त्याचं तुझं मार्गदर्शन घ्यावं किंवा तुझ्या सा पदपावलांवरती चालावं. तुला मी शुभेच्छा देतो दादा. इतके दिवस तुला सागर भाऊ म्हणत होतो, आता याच्यानंतर सागर दादा म्हणावं लागेल, लिगल झाले आता ते. <laughs> तर सागर भाऊ, सागर दादा, तुझं येणारं आयुष्य भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावो एवढी कामना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
देशामध्ये त्यांची सर्व्हिस झाली, आता राज्यात होतंय. त्यांच्या कामातून त्यांनी दाखवून दिलं की संघर्षामधून आपल्याला एक संघर्ष योद्धा म्हणून आपल्याला चांगलं जीवन जगताना आपण कौटुंबिक समाजाचंही देणं लागतो आणि म्हणून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासून आज मुंबईच्या पोलीस दलाच्या सेवेमध्ये ते सामील झालेले आहेत. खरं तर हा सेवापूर्तीचा कार्यक्रम म्हणता येणार नाही किंवा नवीन नियुक्ती झाल्याचा कार्यक्रम बी म्हणता येणार नाही. एक वेगळा कार्यक्रम आज आपण या गावामध्ये घेतला. त्यांच्या मित्रांना, या कार्यक्रमाच्या आयोजकांना मी धन्यवाद देतो. खास करून आपल्याबरोबर त्यांचे सगळे शिक्षक वृंद आहे, सुतारे सर असतील, खैरनार सर असतील, जैन सर असतील, त्रिवेदी सर असतील, आपल्याबरोबर समवेत असलेले पाटील सर असतील, त्याचबरोबर ज्यांचं सहकार्य लागलं ते त्यांचे साडू आज आपल्या बरोबर आहे, सुखदेव आज आपल्या बरोबर आहेत, आमचे चेअरमन साहेब आहेत, या सगळ्या लोकांचं व्यासपीठावरती यशवंत सर आहेत की ज्यांनी चांगली आज आपल्याला याच्या माध्यमातून, संचालनाच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला माहिती दिलेली या कुटुंबाची. आणि आपल्या बोलण्याच्या प्रत्येक वाक्यात विजू असेल, सुरतच्या याच्यात बोलण्यात आलेला असेल, विकास बँकांच्या बोलण्यात आला असेल, आणि या सगळ्या गोष्टी जोपासत असताना सागरनी जे केलेलं आहे म्हणूनच त्याचं द्योतक म्हणून आज आपण सगळे इथं आपल्याला हजर आहे असतं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि निश्चितच आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर त्यांनी हे सर्व केलं. आपल्याला आपल्या सर्वांनी त्याला सदिच्छा दिलेल्या होत्या म्हणून ते हे सर्व कर्तव्य पार पडू शकला. याही पुढे तो एक चांगलं कर्तव्य पार पडेल अशा सदिच्छा आपण सर्वांच्या वतीने सागर दादाला देऊ. सुखदेव दादांना मी धन्यवाद देतो, त्यांच्या दोन्ही मुलांना त्याचबरोबर ताईंना मी धन्यवाद देतो. आणि असंच ते अजून मुंबई जसं आपल्या देशात चालू आहे तशी ते मुंबईमध्ये शहरामध्ये सुद्धा त्यांचं नाव लौकिक कोतवालांचा वाढवतील अशी शुभेच्छा आपण त्यांना या नवीन कार्याच्या निमित्ताने देऊ. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
अ, मला खूप प्राऊड फील होतं आहे की जिजूंबद्दल एवढ्या चांगल्या गोष्टी ऐकून. अ, सर्वात पहिले I really proud of you जिजू, आणि तुम्हाला आम्हा सर्वांकडून खूप सारे शुभेच्छा. तुम्ही असंच पुढे जात राहा आणि आम्हाला कार्यक्रमासाठी तुम्ही बोलवत राहा. Thank you.
या ठिकाणी अनेक वक्ते आहेत, पण आता आपल्याकडे वेळ फार कमी आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नेते बाळासाहेब वाघ उपस्थित आहेत, त्याचबरोबर युवा नेते निलेश ढगे या ठिकाणी उपस्थित, त्यांना मी विनंती करतो पुढे यावं. सागरदादांना मी विनंती करतो की बाळासाहेब वाघ आणि निलेश ढगे यांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. या ठिकाणी जैन सर आहेत, खैरनार सर आहेत, बाळा पाडवी आहेत, सुताने सर आहेत, इकडे ओस्तवाल मॅडम आहेत, अनेक नावं आहेत घेण्यासारखी. सगळे वक्ते आहेत, सगळे बोलणारे आहेत. आणि आम्ही शिक्षक म्हटलं की मग सुरुवात केल्यावर तर चाळीस मिनिटात आम्ही काही थांबत नाही. त्याच्यामुळे आता मी सागरदादांना विनंती करतो की बाळासाहेब वाघ आणि निलेश ढगे यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं. या सर्व परिवाराच्या वतीने, मित्र परिवाराच्या वतीने, सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने, सर्व सैनिकांच्या वतीने, मी सगळ्या आपल्या ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सागरदादांनाच विनंती कर-, करतो की त्यांनी या ठिकाणी आता आपलं या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. सागरदादा कोतवाल.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आलेले सर्व मान्यवर, नातेवाईक, मित्रमंडळ सर्वांचे आभार व्यक्त करतो. तुम्ही माझ्या आनंदात सहभागी झालात आणि तुमचे आशीर्वाद लाभले. आता मागे कोणी एक वक्ते बोलले की लक वगैरे काही नसतो, पण माझं मत आहे, मला वाटतं मला लक आहे. माझा हा लक तुम्ही सर्वजण आहात.
जेव्हा जेव्हा मला कुठे अडचण आली असेल किंवा कुठे अ, अ, मी रस्ता चुकत असेल, त्या प्रत्येक वेळोवेळी मला कोणी ना कोणी भेटत गेलं की अरे नाही बाबा, तू चुकतोय, तू हे कर. रिटायर झाल्यानंतरच एक का दोन महिन्यातच मी माझ्या पोलीस भरतीपासून मी थोडासा भरकटायला लागलो. चला ठीक आहे, बराच वेळ झाला आहे. मी परत एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. तुम्ही आलात, मा आशीर्वाद दिले. भूक सर्वांनाच लागली आहे, मला पण लागली आहे. <laughs> ठीक आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
करतो. आपल्या सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनी स्नेहभोजन घ्यायचं आहे. आपल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आता आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सागरदादाचा सत्कार समारंभ सुरू होतोय. तर सर्वप्रथम राहुलदादांच्या शुभ हस्ते सागरदादांचा या ठिकाणी सन्मान होईल आणि आपण सर्वांनीच, सर्वच आपण प्रमुख आहोत आणि सर्वांनी क्रमाक्रमाने येऊन सागरदादाचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे, त्याला शुभेच्छा द्यायच्या आहे, त्याचं अभिनंदन करायचं आहे. तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो, सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मला सूत्रसंचालन करण्याची संधी मिळाली, आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं, तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय असं जाहीर करतो. धन्यवाद.
भैया, कुठं आलाय तू? Good boy. जयलाने आणले आपण आज. तर चला मित्रांनो, मस्तपैकी जेवण करूयात. जेवण बघून घ्या तुम्ही. सागर दादाला शुभेच्छा द्यायला नंतर जाऊ. आता सगळे मान्यवर वरती आहेत, आपण मान्यवरांच्या लाईनमध्ये नाही आहेत. येऊ लवकरच. दादा, जेवण कसं आहे? मस्त आहे ना? भैया, जेवण आवडलं का? पोटभर जेवला ना? फौज फौजी बनणार आहे का तू? पोलीस नाही? बर.